विधानसभेसाठी अंधेरी पूर्वमध्ये महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. कारण भाजपचे अंधेरी पूर्वचे इच्छुक उमेदवार Murji Patel यांनी काल ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. अंधेरी पूर्व विधानसभा निवडणूक लढणं लढवण्यासाठी Murji Patel हे इच्छुक आहेत. रमेश लटके यांच्या निधनानंतर घेण्यात आलेल्या पोटनिवडणुकीमध्ये ऋतुजा लटकेंच्या विरोधात भाजपकडून पटेल यांना अर्जही भरला होता. मात्र ऐनवेळी भाजपनं पटेल यांना अर्ज मागे घ्यायला लावला आणि तेव्हापासून पटेल हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. कपिल, खरं तर Murji Patel आता इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे आता त्यांना उमेदवारी मिळेल का, नेमकी काय शक्यता आहे?
नक्कीच कालच Murji Patel यांनी ठाण्यातील निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि अंधेरी पूर्वचा जो विधानसभा आहे ती शिवसेनेच्या वाटेला येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, त्यामुळे ही भेट असावी अशी सूत्रांची माहिती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही दिवसापूर्वी एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांच्या पत्नी यांनीही एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे स्वीकृती शर्मा याही तिथून इच्छुक आहेत. आता आता Murji Patel हेही इच्छुक आहेत. त्यामुळे अंधेरी पूर्व या ठिकाणी शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे. आपण इतिहास पाहिला तर Murji Patel यांनी तयारी केली होती या विधानसभेसाठी आणि जेव्हा लटके यांचं निधन झालं होतं तेव्हा ऋतुजा लटकेंच्या विरुद्ध तयारी दर्शवली होती, परंतु ऐन ऐन वेळेस भाजपाने त्यांचा फॉर्म मागे घेण्यास सांगितला होता. त्यामुळे ते तेव्हापासून ते भाजपावरती नाराज आहेत असं असं बोललं जात आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी काल शिवसेनेची शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आता अंधेरी पूर्व विधानसभेमध्ये शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे असं आपण बोलू शकतो.
कपिल, नक्कीच, त्यामुळे आता Murji Patel यांना उमेदवारी दिली जाते का याकडे आता सगळ्यांचं लक्ष असेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.